नमस्कार मित्रांनो, मी आहे आनंद पवार. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पालघरला गारगाव येथे जाणार आहे. बोलका कावळा आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. वाडा तालुक्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये बोलका कावळा सध्या व्हायरल होत आहे, त्या ठिकाणी आज आपण जात आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया बोलका कावळा कसा बोलतो. काका, काकी, मामा, मामी.
हट काय?
वाड्याला गेले वाडा.
आई कुठे आहे? आई आहे हट.
हट हट हट.
बस बस काका, बस तू, बस तू, बस तू, बस. हा?
काल्या काल्या, काका काका कुठे आहेत?
बोल कावळ्या, बोल.
बाबा बाबा कुठे आहेत?
काका, मामा, बोल.
काल्या, तन्नू कुठे आहे?
काल्याला खोकला झालाय वाटतं.
अरे खोकला आलाय काल्या खोकला झालाय.
बोल काल्या, बोल.
खाऊ खाल्ला काल्याने.
तुला एवढंच येतो का? तुझे काका मामा कुठे गेले?
खाऊ खाल्लाय त्याने जास्त. अरे.
सेम माणसासारखा खोकतो.
हा.
खोकला झाला वाटतं काल्याला. बोल काल्या, बोल. अरे बोल ना काल्या, बोल बोल. काय कावल्या, काल्या बोल. खोकला झाला वाटतं.
बेटा.
काल्या, खाऊ खातो का?
पाणी.
खाऊ हो देऊ, खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ? आणू का? पाहिजे का तुला? काय नको? खाऊ खाणार ना तू? कोणता खाऊ देऊ? काय खाऊ देऊ? अरे खोकळा झाला, खोकळा झालाय, बराच खोकळा झालाय.
काल्या, काय करतोस? काय करतोस? काय करतोस? हा? काय करतोस? काय करतोस? हा, परतू परतू कुठे गेले? हा परतू, हा.
शाळेत.
बोलून दाखव.
काका,
बाबा.
परतू कुठे गेले? परतू कुठे गेले?
काल्या येतो आमच्या बरोबर पाहुण्या. तुला भूक नाही लागली? भूक नाही लागली? लागली? काय देऊ? काय देऊ? जेवायला देऊ?